हॅलो.
मंत्री, मराठवाड्याचे काँग्रेसचे नेते अमित भैया देशमुख यांची सभा ही प्रचंड हजारोंच्या संख्येमध्ये मतदारांच्या उपस्थितीमध्ये पार पडली आणि त्यामध्ये आमचे बंधू, महाविकास आघाडीचे घटक राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे शिरीषकुमार गोरठेकरजी यांची मोठी यांचाही मोठा सहभाग आपण सर्वांनी पाहिला. आज उमरी आणि धर्माबाद तालुक्यातील वातावरण ढवळून निघालेलं आहे. शिरीष
बोल के दे रहे, कल वो डेढ़ हजार बंद होते हैं. हमको हमारे गाँव में रहने का है. हमारे जो पटेल हमारे निवड़ के आएंगे, जो मैडम का नाम क्या बोले?
मीनल ताई.
मीनल ताई. उन्होंने जो हमारे गाँव में आएंगे तो हमारे वास्ते भी, हमारे बच्चों के वास्ते, बच्चों के बच्चों के, पीढ़ी न पीढ़ी के वास्ते सबका भला होगा. हमारे ये महंगाई पर नको, जो हमारा हमारे गरीबी को जो उन्होंने देते हैं, हम उसमें खुश हैं.
अच्छा.
इसलिए उनको मत आना जरूरी है. हम उनके पीछे है, हम उनका साथ देते हैं.
हॅलो.
मंत्री, मराठवाड्याचे काँग्रेसचे नेते अमित भैया देशमुख यांची सभा ही प्रचंड हजारोंच्या संख्येमध्ये मतदारांच्या उपस्थितीमध्ये पार पडली आणि त्यामध्ये आमचे बंधू, महाविकास आघाडीचे घटक राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे शिरीषकुमार गोरठेकरजी यांची मोठी यांचाही मोठा सहभाग आपण सर्वांनी पाहिला. आज उमरी आणि धर्माबाद तालुक्यातील वातावरण ढवळून निघालेलं आहे. शिरीष
बोल के दे रहे, कल वो डेढ़ हजार बंद होते हैं. हमको हमारे गाँव में रहने का है. हमारे जो पटेल हमारे निवड़ के आएंगे, जो मैडम का नाम क्या बोले?
मीनल ताई.
मीनल ताई. उन्होंने जो हमारे गाँव में आएंगे तो हमारे वास्ते भी, हमारे बच्चों के वास्ते, बच्चों के बच्चों के, पीढ़ी न पीढ़ी के वास्ते सबका भला होगा. हमको ये महंगाई पर नको, जो हमारा हमको गरीबी को जो उन्होंने देते हैं, हम उसमें खुश हैं.
अच्छा.
इसलिए उनको मत आना जरूरी है. हम उनके पीछे है, हम उनका साथ देते हैं.
खरंच आज मनामध्ये मावत नाही अशी माझी स्थिती झालेली आहे. या कार्यक्रमाला मंचावर उपस्थित महाराष्ट्र राज्याचे काँग्रेस पक्षाचे नेते श्रीमान माळी साहेब, ज्यांनी इथे मनोगत व्यक्त केलं ते तेलंगणाचे आमदार श्रीहरी साहेब, उपस्थित श्रीनिवासजी पाटील चव्हाण, जे पी पाटील, आमचे सहकारी भास्करजी भिलवंडे, या नायगाव विधानसभेमध्ये निरीक्षक म्हणून आलेले तेलंगणाचे आमचे ज्येष्ठ सहकारी श्रीमान सोमे, मूल्य अधिकार आपल्याला या निवडणुकीमध्ये दोन वेळा बजावायचा आहे हे प्रत्येक आमच्या महिला भगिनीने लक्षात ठेवलं पाहिजे आणि कुठेही यामध्ये संभ्रम आपल्या मनामध्ये राहू नये म्हणून मी आपल्याला सांगितलेलं आहे. आज काँग्रेसचं वाद असताना दोन मतदान आपल्याला करायचे, एकाच वेळेला दोन निवडणुकांसाठी आपल्याला मतदान करायचं आहे. लोकसभेच्या निवडणुकीसाठी प्राध्यापक रवींद्र वसंतराव चव्हाण यांना पहिल्या क्रमांकावर त्या मशीनवर पंजा या निशाणी समोर आपल्याला बटन दाबायचं आहे आणि पुन्हा पुढच्या त्या ठिकाणी मशीनवर विधानसभेचं मतदान करत असताना पहिल्याच क्रमांकावर माझं नाव आहे डॉक्टर मिनल पाटील खतगावकर. गेल्या अनेक वर्षांपासून विधानसभेच्या निवडणुकीसाठी मतदान करतो, पण एक महिला उमेदवारासाठी पहिल्यांदा मतदान करण्याची संधी ही आमच्या महिला भगिनींना मिळालेली आहे. या भागामध्ये आमदार म्हणून आपण स्वर्गीय बळवंतरावजी चव्हाण साहेबांना बघितलेलं आहे, आमदार म्हणून आपण भास्कररावजी पाटील खतगावकर साहेबांना बघितलेलं आहे आणि त्यानंतर आमदार म्हणून आपण स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांना बघितलेलं आहे. समाजातल्या गोरगरिबाच्या हितासाठी, शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी आणि भागातल्या प्रत्येक कुटुंबाच्या कल्याणाची भूमिका डोळ्यासमोर घेऊन त्यांनी नेहमी काम केले. प्रत्येक जातीच्या, प्रत्येक धर्माच्या माणसाला आपल्याला न्याय देता आला पाहिजे आणि सर्वांना सोबत घेऊन आपण जेव्हा चालतो तेव्हाच आपल्याला समाजाची प्रगती साधता येते, ही भूमिका घेऊन त्यांनी काम केले. आज आपल्या सर्वांचा आशीर्वाद माग उपस्थित काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमचे सर्व सहकारी आणि मोठ्या संख्येतून निवडून येणार आहे हा विश्वास माझ्या मनामध्ये आहे. आता आमच्या श्रीहरी साहेबांनी सांगितलं, काँग्रेसचं सरकार तुम्ही या महाराष्ट्र राज्यामध्ये आणा, अतिशय चांगल्या योजना काँग्रेस आणि महाविकास सरकारमध्ये, काँग्रेसच्या सरकारमध्ये हे गॅस सिलेंडर आपल्याला पाचशे रुपयामध्ये मिळणार आहे, ही महिलांसाठी आनंदाची बाब. आपल्या महिला भगिनींना तीन चार महिन्यांसाठी महानंदाताई म्हणाल्या दीड हजार रुपये दिले. अरे निवडणुका डोळ्यासमोर ठेवून तर असं कुणीही आपल्याला देईल. काँग्रेसचं सरकार आणा, पाच वर्षांसाठी दर महिन्याला तीन हजार रुपये हे काँग्रेसचं सरकार आपल्याला देणार.
आता द्या.
सब आप आप नहीं नहीं नहीं,
नहीं.
हाय हाय फोटो में है. ये रे, ये रे, ये जाऊ द्या, थांबा.
होने वाली असेंबली और पार्लियामेंट इलेक्शन, महाराष्ट्र इलेक्शन के बारे में हम यहाँ पे नांदेड़ में बेंगलुरु का इंचार्ज हूँ मैं. तो मैं यहाँ पार्लियामेंट एम पी साहब के लिए और यहाँ पे यहाँ का मैडम मीनल मैडम के लिए भी कैनवसिंग आया था. मैं रिक्वेस्ट करता हूँ यहाँ के महाराष्ट्र जनता से, मेहरबानी होती है इस बार की अगर हम कुछ गलती कर बैठे, बाद में और कुछ बोलने का लायक नहीं रहेंगे. हम किसी हाल में कांग्रेस को जिताना ही जिताना है, इसीलिए जिताना है कि कांग्रेस पार्टी ऐसी पार्टी है और एक ऐसी पार्टी है कि इस देश में गरीब के लिए सोचती है. कई सालों से देखते हैं हम, seventy five years of independence में कभी भी देखिए, अगर कुछ गरीब को कुछ अच्छा हुआ है तो वो कांग्रेस पार्टी हुकूमत में ही अच्छा हुआ है. इसलिए मैं महाराष्ट्र जनता से मैं रिक्वेस्ट करता हूँ, हमारे एम पी साहब रविंद्र चौहान जी को और हमारे मीनल पाटिल जी को और हमारे निवृत्ति साहब को, ये सब लोगों को, जो भी उम्मीदवार हैं कांग्रेस से, सबको जिताना जरूरी होता है. कांग्रेस पार्टी अगर हुकूमत में आएगी, जो पांच गारंटी स्कीम जैसा तेलंगाना में दिए थे, वो तेलंगाना में जैसा ही इम्प्लीमेंट करे, वैसा ही महाराष्ट्र में इम्प्लीमेंट करके हर गरीब का घर तक अगर वो चौकट तक ले जाने की पूरी पूरी जिम्मेदारी हम लेते हैं. <coughs> इस बात से मैं दो ही बात करते हुए, कांग्रेस को जिताना इस हालात में बहुत ज़रूरी होता है. इस देश अगर बचना है, इस देश के लिए गरीब बचना है तो कांग्रेस ही हुकूमत में आना है. ये दो शब्द बोलते हुए महाराष्ट्र जनता से मैं रिक्वेस्ट करते हुए मैं अपनी जगह लेता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निवडणुका झाल्या आणि भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांचा सुपडा साफ झालेला आहे. ते आता निवडणुकाला का उभं राहिले तर कशासाठी लोकांच्या समोर आलेत मला काय कळत नाही, पण खऱ्या अर्थानं त्यांचा लोकसभेलाच पराभव झालेला आहे. त्यामुळे विधानसभेला काँग्रेसच्या एकशे दोन सीटा उभ्या आहेत, त्यातल्या जवळजवळ नव्वद ते पंच्याण्णव सीट्स या काँग्रेसच्या बहुमतानं निवडून येणार आहेत. मी आता महाराष्ट्रातल्या जवळजवळ दहा बारा जिल्ह्यामध्ये गेलेलो आहे, अजून दहा बारा जिल्ह्यामध्ये जाणार आहे. नव्वद ते पंच्याण्णव सीटा इथनं निवडून येणार आहेत आणि काँग्रेसच्या इथून मिलन मिनल पाटील आणि बंडू चव्हाण हे दोन्हीही उमेदवार अतिशय भरघोस मतानं निवडून येतील. एवढंच काय, पण या जिल्ह्यामध्ये सर्वच्या सर्व काँग्रेसच्या सीटा ज्या उभ्या आहेत काँग्रेसच्या चिन्हावर, हाताच्या पंजावर आणि आमच्या आघाडीच्या ज्या सीटा उभ्या आहेत त्या सर्वच्या सर्व सीटा येणार आहेत. भाजपला इथं काहीही शिल्लक राहणार नाही, हे या निमित्तानं मला आपल्या माध्यमातून आपल्याला सांगायचं. आणि आजचा जो मेळावा झाला तो अतिशय भव्य दिव्य झाला आणि याच्यातूनच त्यांना नोंद घ्यावी लागेल की आपला पराभव सपशेल झालेला आहे.
धन्यवाद.
हा काँग्रेसचा मेळावा असून मिनलताई खतगावकर आणि रवींद्र चव्हाण यांना निवडून द्या अशी आशा आणि या ठिकाणी मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. त्याचं कारण असं आहे की वसंतराव चव्हाण साहेब यासाठी काँग्रेस पक्षाकरता काम केलं आहे. त्यांचं जीवन जे बलिदान.
आहे, की देहांत झालेलं आहे, ते काँग्रेसच्या संघर्षामुळे झालेलं आहे. त्यांनी स्वतःच्या स्वतःच्या जे आरोग्याकडे लक्ष दिलं, पक्षाच्या संघटनेकडे लक्ष दिलं आणि पक्षाला बचवण्याकरता जे संघर्ष केला आणि शेवटला त्याचा झाला, त्याच्याकरता आम्ही रवींद्र चव्हाण यांना निवडून द्यावं ही अशी माझी मनाची इच्छा होती आणि म्हणून हा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. त्याचसोबत मीनलताई चव्हाण खतगावकर यांनाही निवडून द्यावं अशी विनंती करण्याकरता हा नांदेड नायगाव तालुक्यातील एकशे पूर्ण पंच्याऐंशी गावातील पंच्याऐंशी गावातील
नाव घ्या, कार्यक्रम कोणा कोणा केला तो.
पंच्याऐंशी गावातील महिलांना या ठिकाणी आणण्याकरता महानंदा ताई आणि विष्णू गोडबोले माझे मित्र, कामगार आघाडीचे अध्यक्ष, यांनी यांच्या सह सहकार्याने हा आयोजित केलेला आहे.